अक्कलकोट रोडवर शनिवारी सायंकाळच्या सुमारास गणपती घेऊन जात असताना टू व्हीलर, छोटा हत्ती आणि बल्करच्या भीषण अपघातात 14 जण जखमी झाले.
याबाबत अधिक माहिती अशी, कुंभारी नवीन विडी घरकुलमधून लष्कर इथं छोटा हत्ती या चारचाकी वाहनातून गणपती घेऊन जात असताना भीषण अपघात घडला. या अपघातात 14 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. जखमींना सोलापुरातील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलं असून घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले होते. नंदिनी तायप्पा मैत्रे वय 15, राहणार सरस्वती चौक, गणेश नरसिंग मच्छा वय 16, प्रशांत विजय नवगिरे वय 15, नरसप्पा चिन्नापागोलू वय 18, गोविंद लक्ष्मण काळे वय 36, नरसम्मा सिद्धाराम चिन्नापागोलू वय 54, राकेश लक्ष्मण पिल्लोळू वय 12, वरुण लक्ष्मण पिल्लोळू वय 10, सोनाली चिन्नापागोलू वय 21, आकाश चिन्नापागोलू, नागेश चिन्नापागोलू, प्रशांत नवगिरे, रमेश मेहत्रे अशी जखमींची नावं आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मुख्यालय अजित बोराडे आणि MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी शासकीय रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून याबाबत अधिक माहिती नातेवाईकांनी आणि मोची समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली.
धडक आल्यावर ना त्यांनी मागं पाहिला, छोटा तिला धडक मारला. लहान लहान पोरं होते त्याच्यामध्ये, बाया पण होते. मग धडक मारल्यावर तिने अजून टर्निंग घेऊन आम्हाला टू व्हीलरला बी धडक मारला. आम्हाला स्लोमध्ये होतो आम्ही, टू व्हीलरला पण धडक मारला. सगळेजण असं उडून.
सर्वजण आम्ही भिडी घरकुलमध्ये गणपती साजरे करतो. आम्ही तिथून गणपती आणत असतो. तिथून आम्ही गणपती आणत मिरवणुकीसाठी आणि आम्ही सर्वजण छोटा हत्ती घेऊन पुढे चाललो होतो. मागडनं एवढा स्लो होतो आम्ही, मागड येऊन धडाधड येऊन तरी धक्का मारत तसंच चाललं आहे, धक्का मारत चाललं आहे, तसं प्रत्येकाला लागलं आहे. कमीत कमी 16 जणांना लागलं आहे. इथं सध्या उपचारासाठी 12 जणांना आणलो आम्ही. एका मुलगीचे पाय तुटलं आहे, एका मुलगीचं पूर्ण असं डोकं फुटलं आहे. प्रत्येकाला लय गंभीर लागलेलं आहे इथं.
महिला आणि लहान मुलं श्रीची प्रतिष्ठा स्थापण्यासाठी अक्कलकोट रोड या ठिकाणी गेले होते आणि त्या ठिकाणी मोठ्या टँकरनं त्यांना धडक दिल्यामुळं खूप मोठं दुर्घटना घडलेली आहे. याच्यामध्ये 10 ते 15 लोक जखमी आहेत. त्याच्यामध्ये महिला जखमी आहेत, लहान मुलं जखमी आहेत, मुली जखमी आहेत आणि संबंधित जो कोणी ड्रायव्हर असेल त्याच्यावर कठोरसे कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण सोलापूर शहर जिल्हा जामनी मोर्चा समाज हे रस्त्यावर याच्या विरोधात आंदोलन करेल.
तर लहान लहान मुलांना किरकोळ जखमा झाल्या आहेत, काही लोकांना डोक्याला मार लागला आहे, हाताला मार लागला आहे. हे एक मोठं संकट आमच्या मोची समाजावर आलेलं आहे. मी शासनाला विनंती करतो याची गंभीर दखल घेऊन या जे जखमी झाले ते गोरगरीब कष्टकरी महिला, लहान मुलं आहेत, त्यांच्यावर आपण शासनातर्फे काय तर आर्थिक निधी तरतूद करावी मुख्यमंत्री साहेबांनी.
आणि गणरायाच्या आजच्या शुभ दिवशी आमच्यावर एक जो आघात झालेला आहे त्याची दखल घ्यावी, एवढीच मी शासनाला विनंती करतो.
आता त्यांनी कबाडे साहेब म्हणले की बा आम्ही कारवाई करतो. आता जर त्यांनी कारवाई केली तर आम्हाला लय चांगलं झालं, पण नाही कारवाई केली तर आम्ही सर्व आमचा मोची समाज हा रस्त्यावर उतरणार आहे. मी माननीय मुख्यमंत्री साहेब, अजून कोण वरिष्ठ जिल्हाधिकारी साहेब असतील, त्यांनी ताबडतोब त्यांना आर्थिक पुरवठा करावा, कारण का आमची परिस्थिती तेवढी नाही आहे. आम्ही करून खाऊन आम्ही मुलाबाळासकट आम्ही गणपती आणायला गेलो, आम्ही देवाला आणायला गेलो. एवढा मोठा आघात आम्हाला त्या यांनी दिलेला.